मसाले भात.
त्याच्यामुळे तिथून इथपर्यंत 300 किलोमीटर.
ड्रायव्हिंग काका.
150 किलोमीटर पहिले.
समृद्धी हायवे.
तुम्हाला जास्त भेटेल.
नाश्ता. देखो भाई, ये लोग बैठे हैं, गप्पा मार रहे हैं. ये है CEA of ZP Nagpur. He is teacher and she is civil engineer.
Upcoming officer असं आहे.
Civil engineer and part-time business person.
Part time business person and civil engineer.
With huge investment.
And she is sarpanch of her village आणि she is motivational speaker. काय दोघं काय करून आल्या तुम्ही?
लोणचं टाकत आहे आंब्याचं.
अच्छा.
मावशीला टाकून देत आहे.
काय लोणचं टाकत आहे?
लोणचं टाकत आहे, आंब्याचं लोणचं टाकत आहे.
हे आहे आंब्याच्या फोडी.
काय विचार तू आता.
मोठी बहीण छोट्या बहिणीला लोणचं टाकून देते. ही मावशीचं किचन.
काय काय आहे हे पाहा ना, दाखवा ना. मी काय काय केलं.
काय काय आहे सांग.
थोडे धने घेतले भाजून, जिरं घेतलं भाजून, मेथी. मेथी हे लोणच्यामध्ये एकदम औषधीचं काम करते, म्हणून मेथी आवर्जून टाकावी लोणच्यामध्ये. तर मी ही भाजून घेतली. मोहरीची डाळ विकतच आणली, तिला थोडं असा सेक दाखवला, गरम केलं आणि सोप भाजत आहे. सोप भाजून अर्धी सोप बारीक करेल आणि हो, खूप सारा नाही.
हे पण टाकते का तू? ते टाकत असतात?
आता मी मिरी निवडणार आहे, एवढं सारं नाही टाकत, थोडासा मसाला घेते. बाकी हा एक पॅकेट आंब्याचा लोणचयुक्त मसाला, एक पॅकेट टाकते, जास्त नाही, एक पॅकेट. मीठ टाकेल आणि तिखट टाकेल आणि गूळ, म्हणजे
गूळ, मीठ, लवंग.
एकदम टेस्टी होतं.
मावशीचं देवघर, हा हॉल,
सूर नाही, काही नाही.
हे अंगण मोठं, वर आहे रूम, त्या किरायाने दिले आहे. ही एक दुसरी रूम. अशा पद्धतीने या मुली खेळत आहे. ओवी कुठे लपली? चलो.
खूप दिवसानंतर निवांत
काय कॉन्फिडन्स असते असा कॉन्फिडन्स पाहिजे.
आजची तारीख किती आहे?
27 आहे.
27 July 2024 मध्ये आम्ही मावशीच्या गावाला आलो होतो. ओवी पण आहे, पण ती लपली आहे बहुतेक. कुठे लपली ते माहित नाही मला. हां, कुठे लपली आहे ओवी ते मला माहिती नाही आहे कुठे आहे. तर मला ती पेंटिंग दिसत असेल. झूम नाही होत का? झूम होते. ही ही टिंकूनी बनवलेली पेंटिंग आहे. ती आर्टिस्ट आहे आणि ती MBBS करत आहे राजस्थानला. Artist plus doctor plus dancer असं मल्टी टॅलेंटेड आहे ती पर्सनॅलिटी. सो चलो, बाय बाय करा.
तिकडे खेळणं सुरू आहे तिथं.
Oh my God, hello, wow. ते भरणारच आहे आता, काय करते? हो, तू जपून जरा. हे संत्रा आहेत ना, हिरवे व्हायचेच आहे, म्हणजे पिकायचेच आहे.
आता
बाहेर आलेला आहे.
बहार.
बाहर. और ये मेरी मम्मा और ये है ढाबा हमारे मौसी का. ही हिंदी का बरं बोलत आहे? पण मराठी बोलायला पाहिजे. अगं, चिखल आहे हो, फसेल.
हे पेरलेलं आहे त्याच्यात काय?
पेरलाय का?
काय पेरलंय?
पण चिखल आहे ना.
काहीच नाही खाली.
जायचं का?
नाही ना मम्मी, याच्यातच तर घेते ना ते.
अय ए ए, मावशी, लिंबूची झाडं दाखव ना.
इथून चल पांढर.
चल ना, जाऊ.
चल ना, काय तुला.
चल चल चल. काय म्हणतो, हे जेवणाची व्यवस्था आता आमच्यासाठी जेवण येईल इथे. ढाबा. आम्ही जेवण करायला बसलेलो आहो, लंच. बघा, एवढी पार्टी आहे. मी पण आहे.
एकाच
या दोघी एका चेअरवर बसल्या. ये अभी सब खाना खा रहे हैं. बघा, पनीर, मशरूम आणि दाल तडका.
ते नको जाऊ इकडून, हे आहे मावशी.
इकडे काय रस्ता नाही.
बघा, आम्ही आलोय शेतामध्ये, मावशी, मम्मी आणि आमचे टिल्लू मिल्लू, टिल्लू पिल्लू पिल्लू.
टिल्लू बोलले.
बघशील हा हळू. हाफ पॅन्ट घालून यायला पाहिजे होते. हो, ठीक आहे.
नाही, मी तर बिलकुल नाही. तर संत्रे.
तू संत्रा आहे पण हे आहे, पण पडलेले संत्रा नाही घ्यायचे. बघा, संत्र्याची झाडं छान.
घेऊ शकत असं घेऊन.
हे लोक हे जे आहे ना, हे येत नाही म्हणे, तुम्ही पाय खराब कराल आणि आमची गाडी खराब होईल. आणि आता स्वतःच आले बघा, स्वतःच आले. हे असं आहे, जेलेसी म्हणतात त्याला.
पेंड लागत असते पाया.
राहुल, छान आहे ना?
पेंडाची चपला बनवा.
Mud therapy, mud therapy. बघा, हे आहे कुक्कुट पालन मावशीचे इथे सध्या. मावशी, मावशी, कोंबड्या कुठे गेल्या सर? सध्या कोंबड्या नाहीये, विकल्या बहुतेक.
विकल्या सगळ्या.
आणि तिथे कांदे ठेवलेले आहेत. आणि हे बघा मावशीचं शेत, शेतामध्ये सगळं बांधलं आहे.
मावशी, हे पण शेत आहे ना तुमचं?
हे दुसऱ्यांचं आहे. हे बघा किती छान. नुसतं आम्ही पावसात आलो सगळेजण.
ई शंख.
अबे, डान्स कर ना.
पप्पा, शंख. आ, शंख का? इथे मोठा शंख.
अभी ये स्टेप. हा. अभी ये वाली. अबे, पाऊस येतोय, चला आता.
ਮੌਕਾ ਮਿਲੇ ਕਦੀ ਕਦੀ, ਕੱਲ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਨੇ ਵੇਖੀ।
बघा, आम्ही आलेलो आहे एका शेतामध्ये आणि त्या शेतामध्ये सुंदर असं मंदिर आहे. कोणत्या महाराजांचं आहे मावशी?
परमहंस इतवार.
इतवार ते नाव दाखव ना.
इतवारगीर महाराज समाधी स्थळ आहे हे.
बसा, थोडा वेळ ध्यान करा.
ध्यान करतो आम्ही आणि हे शेतामध्ये मंदिर आहे.
स्टोरी आहे का काही?
ये माकोडा.
ते मागची वारस वाचा.
चावेलो.
आहे ना.
लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छलक छलक छलक.
कोई लड़का है, अरे कोई लड़का है, जब वो गाता है, सावन आता है, घुमड़ घुमड़ घुम घुम. कोई लड़का है, जब वो गाता है, सावन आता है, घुमड़ घुमड़ घुम घुम. धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम.
चाक धूम धूम चाक धूम धूम.
R R.
गुलशन में फूल खिलते हैं जब सहरा में मिलते हैं, गुलशन में फूल खिलते हैं जब सहरा में मिलते हैं. मैं और तुम मैं.